माझं नाव विश्वनाथ केशवराव मांडे. आमची आई आहेत. अं, वय वर्ष सत्तावन्न, ॲट पोस्ट मानवली, तालुका मानवत, जिल्हा परभणी. अं, बऱ्याच दिवसापासून म्हणजे मागील तीन चार वर्षापासून, चार पाच वर्षापासून त्रास होता हा, परंतु आता जास्तच वाढला होता की अं, थोडंफार चाललं की मुंग्या यायचे किंवा खाली बसावं लागायचं आणि खाली बसलं असे पाय लांबवले थोडे की परत मग अजून चालता येत होतं, परंतु हे चालूच होतं आणि जास्तीत जास्त त्रास होता. त्याच्यामुळं अं, मी इथं छत्रपती कॉलेजला प्राध्यापक आहे, तिथं ते आमचे गायके सर म्हणून आहेत, असा विषय निघाला होता. तर मग ते म्हणले की बाबा इथं पण असा असा दवाखाना आहे. मग आम्ही सरांना दाखवलं. सरांना दाखवल्यानंतर सरांनी एम आर आय वगैरे केला. एम आर आय केल्यानंतर त्यांना सजेस्ट केलं की बाबा असं असं ऑपरेशन करावं लागेल. आणि ऑपरेशन केल्यानंतर अं, एवढा त्रास होता सुरुवातीला की आत्ता ह्या महिन्या किंवा पंधरा दिवसात ऑपरेशन करायच्या अगोदर, म्हणजे अठरा सप्टेंबरला ऑपरेशन झालं, त्याच्या अगोदर जर पंधरा दिवसात जरी म्हणलं तर पाच मिनिटं देखील उभा राहता येत नव्हतं, इतके म्हणजे अं, हे झालं होतं. त्याच्यानंतर मग ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्यानंतर म्हणजे ऑपरेशन केलं की समजा तिथं बोलायला लागलीच, परंतु तिसऱ्या दिवशी सुट्टी झाली. त्या सुट्टीच्या जे काही सकाळपासून ती तिचं तिचं करायचे, वॉशरूमला जाणे किंवा चालणे, थोडं स्वतः चालत होती आणि स्वतःच उठत पण होती. आणि आता सध्या देखील तिचं स्वतःची स्वतः उठते बेडून, तिचं ते सर्व गोष्टी करते, जेवणाचं काय पा लागेल ते साहित्य वगैरे तिचं तिचं घेते. म्हणजे ऑपरेशन केल्यानंतर एवढा चांगला रिस्पॉन्स मिळाला.